नमस्कार मित्रांनो, रिक्त असलेल्या आपले सरकार सेवा केंद्राच्या नवीन अर्जाच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तसेच खबर Lite यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचले जातील. मित्रांनो, पालघर जिल्ह्यामधील रिक्त असलेल्या आपले सरकार सेवा केंद्राकरिता एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि या जाहिरातीच्या माध्यमातून 14 ऑगस्ट 2025 पासून 27 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये ऑफलाईन पद्धतीने अर्ज हे स्वीकारले जाणार आहेत. मित्रांनो, याच्या संदर्भातील जाहिरात ही palghar.gov.in या संकेतस्थळावरती देण्यात आलेली आहे. या जाहिरातीच्या माध्यमातून नवीन आपले सरकार सेवा केंद्राकरिता करावयाच्या अर्जाचा नमुना हा देण्यात आलेला आहे. मित्रांनो, या अर्जासोबतच लाभार्थ्याला प्रतिज्ञापत्र जोडणं गरजेचं आहे. अर्ज सादर करत असताना अर्जदाराला स्वतःचा फोटो, आधार कार्ड आणि पॅन कार्डची प्रत, याचप्रमाणे जे काही केंद्राच्या ठिकाणचा फोटो असेल हा फोटो अपलोड करणं बंधनकारक असणार आहे. अर्जामध्ये CSC ID, त्याचप्रमाणे मोबाईल नंबर, CSC केंद्र जिथे आहे त्याचा अक्षांश, रेखांश हे देखील नमूद करणं गरजेचं आहे. अर्जामध्ये नमूद केलेला नाव, पत्ता आधार कार्डमधील असलेल्या नाव पत्त्याशी जुळणं हे देखील आवश्यक असणार आहे. आणि अशा प्रकारच्या कागदपत्रासह, अशा प्रकारच्या अटी शर्तीसह हे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याच्या संदर्भातील एक स्वयंघोषणापत्र अर्थात अर्ज देण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये केंद्र चालकाबद्दलची सर्व माहिती या ठिकाणी भरायची आहे. याचबरोबर याच्यासोबत आणखीन एक नमुना देण्यात आलेला आहे, ज्याच्या माध्यमातून अर्ज नमुन्याच्या माध्यमातून हे आपले सरकार सेवा केंद्र महा ई सेवा केंद्र मिळवण्याबाबत अर्ज दाखल करायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा हा अर्ज, अशा प्रकारचे हे स्वयंघोषणापत्र आणि मागवण्यात आलेले आहेत. कागदपत्र ही 27 ऑगस्ट 2025 पर्यंत लाभार्थ्यांना सादर करायचे आहेत. त्याचबरोबर पालघर तालुक्यातील रिक्त असलेल्या 23 जागा, त्या 23 जागांची यादी, त्याचप्रमाणे वसई तालुक्यातील एकूण रिक्त असलेल्या 32 जागा, डहाणू तालुक्यातील एकूण रिक्त असलेल्या 12 जागा, तलासरी तालुक्यातील 1 जागा, वाडा तालुक्यामधील 2 जागा, मोखाडा तालुक्यामधील 1 जागा आणि जवाहरमधील 1 जागा असे एकूण 72 रिक्त असलेल्या जागांकरता हे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, या अर्जाचा नमुना, याचबरोबर हे जे काही घोषणापत्र आहे, स्वयं घोषणापत्र आहे, याचा नमुना आपल्याला palghar.gov.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि याच्याच माध्यमातून हा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. अर्ज हा 27 ऑगस्ट 2025 पर्यंत ऑफलाईन पद्धतीने सादर करायचा आहे, ज्याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचं असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.